नमस्कार मंडळी, आजच्या बिग बॉस मराठीच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळालं होतं की अनुश्रीने कॅप्टन्सी टास्कमध्ये राकेश यांना बाद केलं होतं आणि त्याचं कारण असं दिलं होतं की राकेश हे नेहमी झोपून असतात, कुठल्याही कामामध्ये मदत करत नाही. आता ह्या कारणामुळे राकेश यांना राग आला किंवा हर्ट झालं की मी नेहमी प्रत्येक ठिकाणी असतो, मी प्रत्येक कार्यामध्ये मदत करतो आणि झोपून नसतो, त्यामुळे तू हे कारण देऊ शकत नाही. आणि त्यावेळी त्यांच्या टीममधले कोणीच त्यांना सपोर्ट करत नव्हते, त्यामुळे त्यांना खूप दुःख वाटलं होतं. त्यानंतर आपल्याला बघायला मिळालं की एपिसोडच्या शेवटी प्राजक्ता आणि सचिन झोपून होते. त्यामुळे बिग बॉस म्हणाले की जर घरातले सदस्य झोपून असतात आणि कॅप्टनचं लक्ष नसतं आणि इव्हन कॅप्टन झोपून असतो ते किती चुकीचं आहे, तुम्ही रूल मोडताय. त्यानंतर बिग बॉस म्हणतात की नवीन कॅप्टन अधिकारीसाठी आता मी तुम्हाला टास्क देतो, तो टास्क खेळायला या. आता तो टास्क असतो की बन मस्का पाव, त्याच्यामध्ये मस्का मारायचा आहे. पण राकेश म्हणतात की मला गेमच खेळायचा नाही. आता हे बघायचं आहे की राकेश यांना नॉमिनेट करतायत बिग बॉस की त्यांना कुठली दुसरी शिक्षा देत आहेत. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की तन्वीच्या मतावरती ठरणार आहे की कोण अधिकारी होणार आहे ते, आयुष की रोशन. मंडळी आम्हाला सांगा की तुम्हाला आयुष कॅप्टन म्हणून हवाय की रोशन कॅप्टन म्हणून हवाय. तुमचं मत काय की घरातील सगळी कामं किंवा सगळ्या जबाबदाऱ्या कोण पार पाडू शकतो, आयुष की रोशन? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेटसाठी आपल्या मराठी वाहिनीला नक्की फॉलो करा.